नमस्कार, झी मराठीवर सुरू असलेली मालिका शिवा कालपासून आपल्या भेटीस रोज येत आहे. त्याचा मूळ कथा आहे उडियातील सिंदुरा बिंदू यातून घेतलेला आहे. नंतर त्याच्यानंतर त्याच सिरियलच्या अंदाजानुसार कन्नड, मल्याळम, तमिळ यामध्ये सत्या म्हणून ती आपल्या भेटीस आली. तो एक गुणी संस्कारी आशू, ती बिंदास्त एक न डगमगणारी ही शिवा म्हणजेच शिवानी. ही शिवा ही झी मराठी वाहिनीवर रोज 9 वाजता आपल्या भेटीस येत आहे. शिवानी म्हणजेच शिवा पूर्वा फडके, तिचं खरं नाव आहे पूर्वा फडके. आणि आशू, संस्कारी आशू आशुतोष देसाई म्हणजेच शाल्व किजवडेकर, सृष्टी बाहेकर म्हणजेच दिव्या पाटील, सविता मालपेकर म्हणजेच बाईआजी, मृणालिनी जावळे, वंदना पाटील, मीरा वेलणकर म्हणजेच सीताई, मानसी सुरेश म्हणजेच कीर्ती, सुनील तांपट म्हणजेच लक्ष्मण देसाई, आरती शिरोडकर म्हणजेच उर्मिला लक्ष्मण देसाई, अंगद म्हस्कर म्हणजेच सुहास, वैष्णवी आंबवणे म्हणजेच संपदा लक्ष्मण देसाई. कसे वाटले व्हिडिओ नक्की.